नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. उचित कथन. पण राजानं स्वतःच्या पुत्राचा यज्ञात बळी दिला तर राज्याला वारस उरणार नाही असा कोणीतरी युक्तिवाद केला. मग राजपुत्राच्या स्थानी कुठल्याही कृत ब्राह्मणपुत्राचा बली म्हणून चालेल अशी धर्माज्ञा आढळली. म्हणून प्रधानानं राज्यात शोध घेऊन एक ब्राह्मणपुत्र बलीसाठी उपलब्ध करून युपाला बांधून ठेवला होता. अजिगर्त नामक दरिद्री ब्राह्मण शुनःशेप नामक आपल्या पुत्राचा सहस्त्र धेनूंच्या बदल्यात बळी देण्यास सिद्ध झाला. आम्ही तेव्हा पितामहांच्या आश्रमात होतो. माता अरुंधती देवींनी आम्हाला तात्काळ यज्ञस्थानी जाऊन काहीतरी मार्ग काढून यज्ञ थोपवण्याची आज्ञा दिली. आम्ही म्हणजे राम, विमल, लोमहर्षिणी आणि मी त्वरित यज्ञस्थली पोचलो. महर्षी विश्वामित्रांच्या साह्यानं हरिश्चंद्राची गाठ घेतली. तिथं रामनं राजाशी विवाद करून एक मासाचा अवधी मागून घेतला. हा यज्ञ स्थगित करण्यासाठी विशाल मंडप उभारला होता. यज्ञवेदी सज्ज होत्या. वेदींच्या जवळ यज्ञात सहभागी होण्यासाठी आलेले ऋषीमुनी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्रादी चतुर्वर्णिक समाज उपस्थित होता. यज्ञासाठी आवश्यक असलेलं साहित्य सज्ज होतं. युपाला बांधलेला शुनःशेप आपल्या मृत्यूची प्रतीक्षा करत होता. आचार्य विश्वामित्रांनी आणि त्याच्या ऋषितुल्य विशिष्य वर्गांनी खूप कष्ट घेऊन शुनःशेपाला मार्गदर्शन केलं. त्याच्याकरवी तपसाधना करवून घेतली. त्याला आत्मविश्वास दिला. त्याची प्रतिभा आणि त्याचं सामर्थ्य इतकं जागृत केलं की वरुण देवतेच्या प्रत्यक्ष प्रार्थनेची वेळ आली तेव्हा तो आत्ममग्न झाला. त्याच्यातलं परमतत्व व्यक्त झालं. तो स्पष्ट, स्वच्छ, शुद्ध शब्दोच्चारात वरुणाची स्तुती करू लागला. नहि ते क्षत्रं न सहो न मन्युं वचश्च नामी पतयन्त आपूः नेमा आपोः अनिमिपं चरन्तीर्नये वातस्य प्रमिनन्त्यभ्वन् शतन्ते राजन् भिषजः सहस्र मूर्वी गभीरा सुमतिष्टे अस्तु बाधस्व दूरे निरुत्तिं पराचै कृतञ्चिदेनः प्रमुमुग्ध्यस्मत् उदुत्तमं वरुणपाशमस्मदवादधं विमध्यमं श्रथाय अथा वयमादित्यव्रते तवा नागसो अदितये स्याम. या प्रार्थनेच्या श्रवणानं उपस्थितांच्या अंगी रोमांच उठू लागले. त्यांच्या मनात स्तुतिस्तोत्राचा भावार्थ प्रगट होऊन त्यांची मनं तृप्त झाली. पराशरांनी आपलं कथन समाप्त केलं. त्या कथनानं भारावलेल्या शिष्यांची अवस्था यापेक्षा वेगळी नव्हती. तात काही वेळानं भानावर येऊन एक जण म्हणाला, आम्हाला या रुचांचा अर्थ जाणून घेण्यात रुची आहे. आपण तो कथन केल्यास आम्हीही लाभान्वित होऊ. आपणास कष्ट देणं उचित नाही, पण अरे त्यात कष्ट कस कसले वत्सा, ते तर माझं कर्तव्य आहे, पराशर म्हणाले आणि कथन करू लागले. शुनःशेपानं वरुणाला उद्देशून केलेल्या प्रार्थनेचा अर्थ मी कथन करतो. शुनःशेप म्हणतो, हे वरुणा, आकाशगामी पक्षी, पृथ्वीवरचे वाहते पाणी आणि वायू यांचं नियमन करणाऱ्या श्रेष्ठ शक्तींचा तू अधिपती आहेस. या साऱ्यांपेक्षा तुझे सामर्थ्य, पराक्रम, क्रोध अधिक बलवत्तर आहे. हे वरुण राजा, तुझ्याजवळ शेकडो सहस्त्रो औषधींनी तसंच तुझ्या सर्वंकष सद्बुद्धींनी तू निकृत निवृत्ती नामक दुष्ट देवतेला शासन करून आमच्यापासून दूर पळवून लाव. आमच्या हातून अनावधानाने घडलेल्या प्रमादांच्या दोषांसह तू आम्हाला मुक्त कर. हे अदिती पुत्र वरुणा, माझे वरचे मधले खालचे पाश तू मुक्त कर. त्या योगे निष्पाप होऊन आम्ही तुझी उपासना करू आणि उन्नती प्राप्त करू. शुनःशेप अस्खलित शब्दोच्चार करीत अत्यंत व्याकुळ होत एका पाठोपाठ एक मंत्र म्हणत होता. आर्ततेनं वरुण देवतेची करुणा भाकत होता. यज्ञासाठी जमलेले भारावून ऐकत होते. स्वतः राजा देखील भान अर्पून ऐकत बसला. त्यांच्या मंत्रोच्चाराने वातावरण भारून गेलं. प्रत्येकाच्या मनाची एक तरल अवस्था अनुभवू लागला. मंत्रांची आवर्तनं वाढायला लागली. सारं वातावरण मंत्रमय झालं. ध्वनी लहरींच्या कंपनामुळे वातावरणात एक अद्भुत नाद सुरू झाला, निर्माण झाला. पाहता पाहता एक एक करून शुनःशेपाचे पाश मोकळे व्हायला सुरुवात झाली. कोणीही काहीही न करता तो बंधमुक्त झाला आणि त्याचबरोबर राजाच्या उदरातल्या जलाचाही निचरा व्हायला सुरुवात झाली. यापूर्वी कधी न अनुभवलेलं शब्दांचं अनोखं मंत्र सामर्थ्य, व्याकुळ होऊन मनापासून केलेल्या प्रार्थनेचा प्रभाव आणि अनेकांच्या तीव्र इच्छाशक्तींचा परिणाम या सगळ्याचा एकत्रित विजय झाला होता. चार दिवस सतत अहोरात्र शुनःशेप मंत्रपठण करीत होता. तेवढ्या अवधीत राजाचा उदरशूळ पूर्णपणे नाहीसा होऊन राजा स्वस्थ झाला. राजपुत्र रोहितचे प्राण वाचले. अर्थात हे सगळं ते आचार्य विश्वामित्रांच्या सामर्थ्यामुळे, त्यांच्या शिष्यांनी केलेल्या सहाय्यामुळे. वरुण देवतेच्या स्तुतीसाठी तो एकाग्र झाला. प्रार्थनेचे शब्द त्याच्यासमोर समक्ष झाले. तो मंत्रद्रष्टा ठरला. सगळीकडे आनंद पसरला. विश्वामित्रांनी क्रांती केली होती. यज्ञाच्या पाशातून जरी शुनःशेप वाचला होता तरी त्याच्यापुढे एक समस्या निर्माण झाली. अजिगर्तानं म्हणजे शुनःशेपाच्या पित्यानं पुत्राचा विक्रय केला म्हणून त्याला शासन झालं. त्याच्या वर्णाची अवनती होऊन अयोध्येच्या धर्मसभेनं त्याला चांडाळ म्हणून घोषित केलं. आणि आता शुनःशेपानं काय करायचं? त्याचा वर्ण कोणता? तेव्हा विश्वामित्र पुढे झाले. त्यांनी शुनःशेपाला आपला ज्येष्ठ पुत्र म्हणून स्वीकारलं. आपल्या ज्ञानाचा तसाच पैतृक संपत्तीचा वारस घोषित केलं. त्याला ज्ञानवान केलं. समाजापुढे एक मोठा आदर्श निर्माण केला. पराशरांनी आपलं कथन संपवलं. केवढी विलक्षण कथा आहे ही.
एका शिष्यानं म्हटलं. सगळे भारावून गेले होते. कितीतरी वेळ निशब्दपणे मार्गक्रमण करीत होते. प्रत्येकाच्या मनातली विश्वामित्रांची प्रतिमा अधिकच उंचावली. द्वैपायन संमोहित झाल्यासारखा आपल्या पित्याचं कथन श्रवण करीत होता. त्यांच्याबद्दलचा आदर दुणावला होता. बघता बघता सगळे विश्वामित्रांच्या आश्रमाच्या निकट येऊन पोचले. सरस्वतीच्या काठी असलेला विश्वामित्रांचा आश्रम फळाफुलांनी लगडलेल्या एखाद्या वनासारखा होता. आश्रमातल्या वातावरणात ठाई ठाई पावित्र्याच्या अस्तित्वाची सहज जाणीव होत होती. पराशर जेव्हा द्वैपायन आणि काही शिष्यांसह पोचले तेव्हा संधीप्रकाश होता. आळसावलेल्या उंच उंच झाडांच्या छाया विश्रामाची मागणी करत होत्या. पक्षी डेरेदार वृक्षांमधल्या घरट्यांमध्ये झेपावत होते. त्यांची असलेली पिल्लं नुसता गोंधळ घालीत होती. त्यांच्या कोलाहलानं आश्रमाची शांती ढवळून निघाली होती. पण त्याचा उपद्रव मात्र कोणालाच वाटत नव्हता. पाखरांना असलेली एकमेकांची ओढ निसर्गतः असलेल्या त्या प्रेरणांनी ते व्यक्त करीत होते. आश्रमवासियांनी अतिथींचं यथोचित स्वागत केलं. मधुपर्कादी उपचार आटोपून आता पराशर आणि द्वैपायन विश्वामित्रांच्या कुटीत विसावले होते. द्वैपायना, तुझी समस्या माझ्या ध्यानी आली. मी त्यावर विचार केलाय. महर्षी विश्वामित्र आणि द्वैपायनाची समस्या श्रवण केल्यावर बराच वेळाने म्हटले, ज्यावेळी अशा प्रकारचे सार्वभौम निर्णय घेण्याचा समय असतो तेव्हा अशी समस्या कार्यकर्त्यांपुढे येते. तेव्हा तुला वेदमंत्रांचं एकत्रीकरण करायचं असेल तर सर्वच वेदमंत्र तुला उपलब्ध असणं आवश्यक आहे. तुझं संकलन पूर्ण झाल्यावर उपलब्ध होणारे मंत्र तुला तयार केलेल्या संहितेत समाविष्ट करता येणार नाही. कितीही महत्त्वपूर्ण असले तरीही काही आज उपलब्ध असलेले वेदमंत्र कालपरिस्थिती पाहून संहितेत समाविष्ट करता येणार नाही, ही स्पष्ट कल्पना ऋषींना असणं आवश्यक आहे. महर्षी पराशर, तुम्ही इथे आलात, अतिशय योग्य केलं. मी या समस्येचं समाधान देऊ शकेन. हा आपला आमच्यावर अनुग्रहच असेल. द्वैपायन म्हणाला, अनुग्रह नव्हे, ते माझं कर्तव्य आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी माझ्यासाठी एक पर्वणी आहे. त्या अमिषानं मला पुनश्च एकवार धर्मसभेचं आयोजन करता येईल. कितीतरी कालापासून ते स्थगित आहे. क्षमा असावी आचार्य, परंतु मला आपल्या कथनाचं आकलन झालं नाही. द्वैपायन म्हणाला, मी विस्तारपूर्वक कथन करतो. तुला या गोष्टीची जाणीव आहे की सांप्रत द्वापार युग आरंभ होऊन देखील अनेक संवत्सरं उलटून गेली आहे. सृष्टीच्या रचनेचा विचार करता तुला हे विदित असेलच की सृष्टीमध्ये विविध कारणांनी लघुप्रलय होत असतात. त्यातून ते तगतात. त्यांची वास्तविक पाहता पूर्णपणे वाताहत झालेली असते. त्या काळी असलेले ऋषीमुनी त्यांना स्थिर स्थावर करून त्यांच्यात पुन्हा वैदिक धर्माची स्थापना करण्याचं कार्य करतात.
होय, मला ज्ञात आहे. अशा एका प्रलयापासून दुसऱ्या प्रलयापर्यंतच्या काळाला मन्वंतर म्हणतात. उत्तम. आता तू हे देखील जाणतोस की अशी अनेक मन्वंतरं मिळून एक कल्प होतो आणि त्या कल्पाच्या अंतिम मन्वंतरानंतर महाप्रलय होऊन म्हणजे कल्पांत होऊन सर्व सृष्टी परमात्म स्वरूपात विलीन होऊन जाते. ही महाप्रलयाची स्थिती देखील तुला ज्ञात आहे. होय आचार्य, मनु महर्षींची कथा मला ज्ञात आहे. आता एक गोष्ट ध्यानात घे. या प्रलयानंतर जी काय स्थिर स्थावरता निर्माण करायची होती त्यात जामदग्न्य रामनं मोठी भूमिका घेतली होती. त्यात अनेक प्रयोग करून मानवी कल्याणाचं कार्य केलेलं आहे. तुझे तात पराशर हे अधिक उत्तम जाणतात. तो त्यांचा समकालीन आहे. होय महर्षी, मला तातांनी याविषयी अनेकवार कथन केलं आहे. त्यात हे आलंच असेल की रामनं वैदिक धर्माला अनुसरून गुणकर्मानुसार वर्णव्यवस्थेचा विशेष पुरस्कार केला आहे. हो, मी त्याला ते विस्तारपूर्वक कथन केलं आहे आचार्य, पराशर म्हणाले. साधू, अशा स्थितीत माझं कार्य अधिक सुलभ झालं, विश्वामित्र स्मित करून म्हणाले. या प्रयोगाच्या संदर्भानं त्याने घेतलेले काही निर्णय आता कालानुरूप परिवर्तित करायचे आहेत. हे परिवर्तन धर्मसभेसमोर मांडून चर्चा होणं आवश्यक आहे आणि त्यासंबंधींनी सर्व मान्य करून घेऊन अंतिम निर्णय घेणं, धर्मसभेची मान्यता अधिकृतपणे स्थापित करणं आवश्यक आहे. परंतु आचार्य, हे संभव आहे का? का नसावं? वेदमंत्र कोणी यत्नपूर्वक निश्चय करून उत्पन्न करीत नाहीत, तर ते ऋषींपुढे आपोआप व्यक्त होतात असंच आपण म्हणतो ना? तुझी शंका रास्त आहे. वेदमंत्र व्यक्त होतात हे सत्य असलं तरी कशाच्या तरी विचारांच्या अनुषंगानं व्यक्त होतील ना? एखाद्या विषयाचा विचार मनात नसेल आणि ऋषींजवळ मंत्रद्रष्ट्यत्व नसेल तर ते कसे व्यक्त होतील? विश्वामित्र थोडे विसावले. भाषेचा प्रवास आता मौखिकतेकडून लिखित साहित्याकडे, पद्म्याक्ततेकडून गद्यलेखनाकडे वळू लागलाय, बरोबर ना? होय, असं घडतंय खरं. आता जर असा निर्णय घेतला तर इतप्पर सर्व वेदमंत्र एकत्रित संकलित करून त्यांच्या काळानुसार, आवश्यकतेनुसार, युगाच्या परिस्थितीनुसार संपादन करणं महत्त्वाचं आहे. तर काय होईल? तर सर्व मंत्रद्रष्टे ऋषी त्यांनी व्यक्त केलेले वेदमंत्र कदाचित मला उपलब्ध करून देतील. हेच कथन करायचं आहे मला. हो, आता उमजलं. आपण अशा प्रकारे माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवण्यास बाध्य करू शकतो का? त्यांना मान्य होईल का? अनिवार्य तर नाही करू शकत. प्रार्थना करू शकतो. त्यांना हे कथन करू शकतो की त्यांच्यामुळे व्यक्त झालेले वेदमंत्र तू निर्माण केलेल्या संहितेत सुरक्षित राहतील, काळाच्या ओघात नष्ट होणार नाहीत. तेव्हा आता ऋषींनी तपश्चर्या करून नूतन वेदमंत्र उपलब्ध व्हावे अशा प्रयत्नात न राहता तू निश्चित करशील ती वेदसंहिता नीट जतन करून अध्यापनाद्वारा येणाऱ्या पिढ्यांच्या हाती द्यावी असं आम्हाला धर्मसभेत निश्चित करता येईल आणि तसा निर्णय प्रसृत करता येईल. आपलं कथन उचित आहे ऋषीवर, पराशर म्हणाले.
आपण ह्या समस्येची उचित उकल केल्याने सद्यस्थितीत अस्तित्वात असलेले वेदमंत्र एकत्रित करण्याच्या कार्याचा शुभारंभ करायला प्रत्यवाय नसावा. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.